जय भीम, नमो बुद्धाय. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एकोणावीसशे तीसच्या दशकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्यार्थ्यांना संबोधित करत भाषण दिलं होतं. त्या भाषणात विद्यार्थ्यांना ते काय सांगतात, तर चला बघूया या व्हिडिओमध्ये. विद्यार्थ्यांनो जागृत व्हा हा आवाज होता एका महामानवाचा, ज्यांनी चिमणीच्या उजेडात अभ्यास केला, पण आपल्या ज्ञानाच्या प्रकाशाने अख्ख्या देशाला प्रकाश दिला. एकोणावीसशे तीसच्या दशकात बाबासाहेबांनी विद्यार्थ्यांना उद्देशून म्हटलं, विद्यार्थ्यांनो जागृत व्हा, अभ्यास करा, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे शब्द केवळ एका नेत्याचे नव्हते, तर एका युगपुरुषाचे आव्हान होते, एका अशा पिढीकडे जी शिक्षणाच्या बळावर समाज परिवर्तन घडवू शकते. बाबासाहेब म्हणायचे, मी पुस्तकाचा खजिना आहे, पण जर कोणी विद्यार्थ्याने विचारलं तर मी त्याला सगळं देण्यासाठी तयार आहे. त्यांनी स्वतःला शिक्षणासाठी झोकून दिलं, कोल्हापूरच्या गल्लीपासून ते लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सपर्यंत, कारण त्यांना ठाऊक होतो शिक्षण हेच खरे शस्त्र आहे. आजच्या विद्यार्थ्यांनो, बाबासाहेबांचा आवाज ऐका. आज बाबासाहेब असते तर तर त्यांनी पुन्हा एकदा सांगितलं असतं, तुमच्याकडे स्मार्टफोन आहे, इंटरनेट आहे, पण तुमच्याकडे जिद्द आणि दिशा आहे का? विद्यार्थ्यांनो, आजही समाजात अंधार आहे आणि तुम्हीच आहात त्या अंधारात प्रकाश देणारे दिवे. आळस, मोबाईल आणि मार्गभ्रष्टतेपासून सावध. बाबासाहेबांनी वेळेच बाबासाहेबांना वेळेचं फार मोठं महत्त्व. ते रात्री दोन दोन वाजेपर्यंत अभ्यास करत आणि आपण रात्री दोन वाजेपर्यंत रील्स, गेम्स आणि टाइमपास. हा काळ आहे स्वतःला सिद्ध करण्याचा, नाहीतर इतिहास बनवण्याची संधी दुसऱ्याच कोणीतरी घेऊन जाईल. बाबासाहेबांचं स्वप्न, सजग आणि शिकलेला तरुण. बाबासाहेबांचं स्वप्न होतं एक असा तरुण जो विचार करतो, वाचतो आणि समाजासाठी झटतो. ते म्हणाले होते, शिका, कारण शिक्षणाशिवाय तुम्ही स्वतःच्या हक्कासाठी उभे राहू शकणार नाही. हे शिक्षण तुमचं आहे आणि ते तुम्हाला कोणीही तुमच्यापासून हिरावू शकत नाही आणि चोरी करू शकत नाही. विद्यार्थीच राष्ट्राचे भविष्य आहेत. विद्यार्थ्यांनो जागृत व्हा. तुमचा अभ्यास करणं ही क्रांती आहे, तुमचा विचार करणं ही समाज सुधारणा आहे आणि तुमचं पुढे जाणं हेच बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करणं आहे. डॉक्टर BabasahebAmbedkar गेल्यावर ते काय मागे ठेवून गेले? ते शिल्लक ठेवून गेले विचार, प्रेरणा आणि शिकवण. आज आपण त्या विचारांना वंदन करायचं असेल तर फक्त फुले वाहून नाही, तर अभ्यास करून दाखवावं लागेल. जर तुम्हाला वाटत असेल की बाबासाहेबांचा आवाज अजूनही जिवंत असावा, तर ही प्रेरणा आपल्या प्रत्येक मित्रापर्यंत पोहोचवा. शेअर करा, अभ्यास करा आणि उठून ठरवा, मी शिकेन.